दोन बाप्पा आहेत, एक आहे राजू मामाचा बाप्पा आणि छोटा वाला आहे आपला बाप्पा. मोरया मोरया मोरया. तर बघा अशी मस्त मूर्ती आहे श्रींची. तर अशा प्रकारे आपली पूजा चाललेली आहे बाप्पाची. नमस्कार मंडळी, मी नील वाईकर स्वागत करत आहे तुमचा सह्याद्री ते कोकण आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपण चाललो आहोत बाप्पा आणायला. आमचा मामा, तुमचा बाप्पा आला का? बाबू कुठे गेला? हाय काय? तर आम्ही आता जातो बाप्पा आणायला. बसवला ह्याच्यामध्ये मकरामध्ये बसवला आहे. आता आरती करतील. पूजा विजा झाली काय? चला बघा असा प्रकारचा आपला रस्ता आहे. आता मूर्ती आपली सुधीरकडनं आलेली आहे. तुम्हाला जर माहीत नसेल तर आपण व्हिडिओ बनवलेली आहे, तर मूर्ती त्याच्याकडनं आणलेली आहे आपण. त्याची लिंक तर सुधीर मूर्त्यांना कलर वगैरे देतो, त्यांनी आपण यंदा त्याच्याकडनं मूर्ती आणलेली आहे. तर बघूया, खूप मजा येईल. तर अशा प्रकारे आपण आलो आहोत. हे बघा बाप्पा, दोन बाप्पा आहेत, एक आहे राजू मामाचा बाप्पा आणि छोटा वाला आहे आपला बाप्पा. आणि आता आपण हा दरवाजा उघडूया. तर बाप्पा आपण ठेवलेला सभा मंडपामध्ये. आणि हे बघा बाप्पा असे चालले आहेत आपापल्या घरी. मोरया मोरया. अशा प्रकारे आपापल्या घरी बाप्पा चाललेले आहेत. गोपाल अण्णाचा कारखाना तिथे आहे. जर तुम्हाला माहीत नसेल तर गोपाल अण्णाचा पण आपण व्हिडिओ बनवलेला आहे. हा नंतर मोरया मोरया जय मोरया. राजू मामाचा मस्त गणपती आहे बघा, किती मोठा आहे. किती फुटे आहे मामा? 4 फुटे आहे. मस्त खूप बघा बाप्पाचा कसं मस्त बाप्पा आहे, लय भारी. आपला गाडा तर पप्पा इव्हन काढला आपला बाप्पा. हा बघा आपला बाप्पा कसा आहे, मस्त एकदम. तर आता आपण अगरबत्ती लावतो बाप्पाला. बघा बाप्पा कसं काम केलेलं आहे ज्वेलरीचं बाप्पाच्या मूर्तीवर. बघा एकदम आकर्षक ना, ही तर सुधीरची कला आहे. एक नंबर कलर देतो बाप्पा. बाप्पा सावकाशा.
मागचा झाला.
जितू आणि मूर्ती कुठं आहे मग? हा मग
माझी
तू चप्पल आणलेलीस काय? आवाज द्या मोरया. आवाज द्या म्हटलं हो, येतो मग. मोरया. मंगल मूर्ती मोरया मोरया. तर फायनली बाप्पा आपल्या घरी आलेला आहे मस्त. सावकाश गणपती बाप्पा. थांबा.
Ganapati Bappa,
मोरया. तर फायनली बाप्पांचं आगमन आपल्या घरामध्ये झालेलं आहे.
Ganpati Bappa,
मोरया मोरया मोरया.
मंगलमूर्ती
तर प्रथमतः आपण आता बाप्पाला आपलं घर दाखवतोय.
Ganapati Bappa.
मोरया.
फिरा इकडं आता.
तर बघा अशी मस्त मूर्ती आहे श्रींची.
Ganapati Bappa.
आला बघा, अशा प्रकारे आपले बाप्पा विराजमान झालेले आहेत आपल्या मकारामध्ये. तर प्रथमतः आपण पूजा करून घेऊया, नंतर मग आपण आरती करूया बाप्पाची. चला Ganapati Bappa. तर अशा प्रकारे आपली पूजा चाललेली आहे बाप्पाची. बाप्पाची पूजा करतायत, दुर्वा वगैरे वाहतायत.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर तूच ईश्वर.
आता आपण आलेलो आहोत आपल्या किचनमध्ये आणि आईने बघूया प्रसादाला काय बनवलं आहे नक्की. हे बघा उकडीचे मोदक आहेत मित्रांनो बाप्पाच्या नैवेद्याला. आज पहिला दिवस आहे बाप्पाचा, तर बाप्पाची खास हे बघा. आणि बिरडा आहे, दाल आहे, आलू वडी, वा वा. कची परातून गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुमचे करा, हिरे जडीत मुकुट शोभतो बरा, रुणझुणते नपुरे चंदी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती. कर्पूर गौरा भोला झाला, पार्वती फुलांच्या माळा, विभूतीचे उद्यान श्री संत मुला, ऐसा संत शोभे उमाशेरा. जय देव जय देव जय श्री शंकरा, ओ स्वामी शंकरा. आली लोटांगण वंदिन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमालिंगिनानंद पूजन, महादेव वारिन म्हणे नमाता.
मोरया
रे बाप्पा मोरया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे,
मंगलमूर्ती सदा
मोरया. योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मा गणेशाचा.
उपेशू मी
मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तिथे सजीवाय तुझ पाय दोन्ही.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता.
तर आपण आता आलो आहोत दीपकच्या गणपतीच्या दर्शनाला. नमस्कार, काय आलंस दीपक, काय देतोयस?
तू दैवत मुझा विनायका.
तर मंडळी आता आपण आलो आहोत मामाच्या गणपतीच्या दर्शनाला आणि ही मूर्ती पण सुधीरकडूनच आलेली आहे.
हे गजानन, हे गजानन, हे गजानन.